आज आपण या व्हिडिओमध्ये राज्यातील सर्व सिद्धापत्रिका धारकांसाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी देणार आहोत. तरी आपण त्याबद्दलची संपूर्ण व सविस्तरपणे माहिती जाणून घेण्याकरिता हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, रेशन कार्डचा उपयोग केवळ धान्य मिळवण्यासाठीच होत नाही, तर रेशन कार्डमुळे अनेक सरकारी योजना व सुविधांचा लाभ देखील मिळतो. ओळखपत्र म्हणून देखील रेशन कार्ड फार उपयुक्त शासकीय कागदपत्र आहे. आता तर महात्मा फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत दवाखान्यात उपचारासाठी मिळणाऱ्या आर्थिक मदतीची रक्कम सरकारने 5 लाख रुपयांपर्यंत वाढवली आहे. दुसरे महत्त्वाचे म्हणजे या योजनेचा लाभ आता सरसकट मिळणार आहे. फक्त केसरी व अंत्योदय रेशन कार्ड धारकापुरती मर्यादित असलेली ही योजना आता राज्यातील सर्वच सिद्धापत्रिका धारकांसाठी लागू करण्यात आलेली आहे. केंद्र सरकारकडून आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना राबवली जाते. या योजनेतून लाभार्थ्यांना दवाखान्यात 5 लाख रुपयांपर्यंतचे मोफत उपचार दिले जातात. सर्वच रेशन कार्ड धारकांसाठी चांगली व दिलासादायक बातमी म्हणजे आता या योजनेचा केसरी व पिवळ्या रेशन कार्ड धारकांबरोबरच आता पांढऱ्या रेशन कार्ड असणाऱ्या लोकांना देखील याचा लाभ मिळणार आहे. केंद्र सरकार आणि राज्य सरकार देशातील सर्व नागरिकांच्या कल्याणासाठी अनेक योजना राबवत आहेत. याचा फायदा देशातील कोट्यावधी लोकांना मिळत देखील आहे. अशातच सर्व सिद्धापत्रिका धारकांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे. महाराष्ट्र सरकारने आपल्या नवीन GR नुसार राज्यातील निकषात न बसणाऱ्या अपात्र रेशन कार्ड शोध मोहीम सुरू केलेली आहे. यानुसार महाराष्ट्र राज्यात अस्तित्वात असलेल्या अपात्र रेशन कार्ड शोधून ते रद्द करण्यात येणार आहेत. अंत्योदय, केसरी आणि पांढऱ्या सिद्धापत्रिका असलेल्या रेशन कार्ड धारकांपैकी अपात्र असणाऱ्या कुटुंबियांचा शोध घेण्याची मोहीम अन्न व नागरी पुरवठा विभागाने हाती घेतलेली आहे. रेशन कार्ड धारकांना रहिवासी पुरावा देणे बंधनकारक आहे. पुरावा न दिल्यास त्या कुटुंबियांची सिद्धापत्रिका म्हणजे रेशन कार्ड रद्द करण्यात येणार आहे. त्याबाबत सरकारकडून आदेश देण्यात आले आहेत. केंद्र सरकारकडून यापूर्वीच प्राप्त झालेल्या निर्देशानुसार अपात्र रेशन कार्ड धारकांचा शोध घेऊन अशा सिद्धापत्रिका रद्द करण्याच्या सूचना सर्व क्षेत्रीय कार्यालयांना देण्यात आल्या आहेत. या मोहिमेअंतर्गत आतापर्यंत राज्यातील 18 लाख बोगस रेशन कार्ड रद्द करण्यात आले आहेत. व्यापारी, सरकारी नोकरदार, सधन व श्रीमंत लोकांकडून स्वस्त धान्याचा व विविध शासकीय योजनांचा गैरवापर होत असल्याचे समोर आल्याने ही कारवाई करण्यात आली आहे. यामध्ये काही बांगलादेशी घुसखोरांनी काढलेले बोगस रेशन कार्ड देखील रद्द करण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. महत्त्वाचे म्हणजे अजून देखील राज्यातील जवळपास 1.5 कोटी कार्डधारकांची ई केवायसी करणे बाकी आहे. महाराष्ट्रातील भंडारा, गोंदिया, सातारा ही जिल्हे ई केवायसी करण्यात सर्वात आघाडीवर आहेत, तर मुंबई, ठाणे, पुणे हे जिल्हे रेशन कार्ड ई केवायसी मोहिमेत फार मागे आहेत. मुंबईमध्ये सर्वाधिक रेशन कार्ड रद्द करण्यात आली आहेत. मुंबईत 4.80 लाख तर ठाण्यात 1.35 लाख रेशन कार्ड रद्द करण्यात आली आहेत. अजून या शोध मोहिमेत मोठ्या प्रमाणात रेशन कार्ड रद्द होण्याची शक्यता आहे. त्यामुळे ज्यांनी ज्यांनी अद्याप देखील ई केवायसी केलेली नाही त्यांनी रेशन कार्डची ई केवायसी करून घ्यावी. महत्त्वाचे म्हणजे ई केवायसी करण्याची अंतिम मुदत संपली असली तरीही सरकारचे निर्देश येईपर्यंत केवायसी प्रक्रिया सुरूच राहणार आहे व लाभार्थ्यांना अन्नधान्याचा व इतर सुविधांचा लाभ देखील मिळत राहणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.